अहो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं.
आमचे नेते, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, युवकांचे आयडॉल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री सुहास भैया बाबर यांची खानापूर ATPADI मतदारसंघाच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी प्रकाश सदाशिव सपकाळ. सुहास भैया जादा मताधिक्याने आमदार झाले, त्याबद्दल सुहास भैयांना बाह्य वाटचाली शुभेच्छा. आणि सुहास भैयांच्यावरती मतरूपी प्रेमाचा भरपूर वर्षाव करून ज्या पद्धतीने लोकांनी खानापूर ATPADI आणि विसापूर सर्कलमधल्या लोकांनी ज्या पद्धतीने प्रेम व्यक्त केले आणि मताधिक्य मिळवून दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे सुहास भैयांची पाठीशी राहावे ही एक विनम्र अशी मागणी व्यक्त करून सुहास भैयांना अशीच प्रेम तुमचे कायमस्वरूपी लाभो त्याबद्दल एक आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
शुभेच्छुक माननीय श्री प्रकाश सदाशिव सपकाळ, सई पोल्ट्री फार्म VITA, वैभव पोल्ट्री फार्म VITA, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.